नमस्कार विद्यार्थी मित्रो, B Ed C E T दोन हजार चोवीस या अंतर्गत आपण व्हिडिओ पाहत आहोत. विद्यार्थी मित्रो, घटक क्रमांक दोन म्हणजेच सामान्य ज्ञान याचे आपण दोनशे महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत, तेही नॉनस्टॉप. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. तर चला करूया सुरुवात. प्रश्न क्रमांक एक, महाराष्ट्राची उपराजधानी कोणती? नागपूर. महाराष्ट्रात केळीसाठी प्रसिद्ध जिल्हा कोणता? जळगाव. भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. लीप इयरमध्ये एकूण किती दिवस असतात? तीनशे सहासष्ट. जगातील सर्वात लांब नदी कोणती? नाईल. तापीमध्ये कोणता पदार्थ तापमापीमध्ये कोणता पदार्थ वापरतात? पारा. मानवी शरीरात एकूण किती हाडे असतात? दोनशे सहा. वनस्पतींना भावना असतात असे कोणी म्हटले? सर जगदीशचंद्र बोस यांनी म्हटले. जगात सर्वात महाग धातू कोणता? प्लॅटिनम हा धातू सोन्यापेक्षाही महाग आहे. भारतात सूर्यमंदिर कोठे आहे? कोणार्क येथे स्थित आहे. समर्थ रामदासाची समाधी कोठे आहे? सज्जनगड, जिल्हा सातारा येथे आपल्याला पाहायला मिळते. जगात सर्वात जास्त भूकंप होणारा देश कोणता? जपान. उगवत्या सूर्याचा देश सुद्धा जपान. निरोगी माणसाच्या शरीराचे तापमान किती अंश सेल्सिअस असते? सदोतीस. तापमान कमी किंवा जास्त झाल्यास थंडी किंवा ताप भरलेला आपल्याला पाहायला मिळतो. चार मिनार कुठे स्थित आहे? हैदराबाद येथे स्थित आहे. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी कोणती? पुणे ही महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आहे, तसेच विद्येचे माहेरघर सुद्धा आहे. जागतिक आरोग्य दिन कोणत्या दिवशी साजरा करतात? सात एप्रिल. भारताच्या राष्ट्रीय ध्वजामध्ये किती रंग आहेत? चार. तीन रंगाचे पट्टे व अशोकचक्र हा चौथा रंग. भारतात सिलिकॉन सिटी म्हणून कोणते शहर प्रसिद्ध आहे? बेंगलोर शहर, कॉम्प्युटरचं हब असल्यामुळे. महाराष्ट्रातील सर्वात जुनी महानगरपालिका कोणती? मुंबई महानगरपालिका. महाराष्ट्राचे सध्याचे शिक्षण मंत्री कोण आहेत? श्री दीपक केसरकर. विद्युत दिव्याचा शोध कोणी लावला? अल्वा एडिसन यांनी लावला. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोणत्या नदीस म्हणतात? कोयना नदीस म्हणतात. आयफेल टॉवर कुठे स्थित आहे? पॅरिस येथे स्थित आहे. महाराष्ट्रात एकूण किती विधानसभा विधानसभा सदस्य म्हणजेच आमदारांची संख्या ती दोनशे अठ्ठ्याऐंशी एवढी आहे. पुढचा प्रश्न, पांढरे सोने कोणत्या पिकास म्हणतात? कापूस या पिकास पांढरे सोने म्हणतात.
जगातील सर्वात उंच शिखर कोणते? माउंट एव्हरेस्ट जगातील सर्वात उंच शिखर, तर भारतातील के टू हे सर्वात उंच शिखर होय. महाराष्ट्रातील कळसुबाई ही बाब आपण लक्षात ठेवावी. भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता? वड. भारताचे द्वितीय पंतप्रधान कोण होते? लालबहादूर शास्त्री. कोणत्या क्रांतीमुळे धान्य उत्पादनात प्रचंड वाढ झाली आहे? हरित क्रांतीमुळे. श्वेत क्रांतीमुळे दूध उत्पादनात, तर माशाच्या उत्पादनामध्ये नील क्रांतीमुळे, तसेच पीत क्रांती यामुळे तेलबियामध्ये वाढ झालेली आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्य प्राणी कोणता आहे? शेकरू. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? शिवनेरी. शिक्षक दिन कोणत्या दिवशी साजरा करतात? पाच सप्टेंबर, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा असे कोणी म्हटले? सुभाषचंद्र बोस यांनी म्हटले. अग्निपंख हे पुस्तक कोणी लिहिले? Doctor A P J Abdul Kalam यांचे ते आत्मचरित्र. कुंकू कोणत्या पदार्थापासून तयार करतात? हळद या पदार्थापासून. मीठ, साखर व पाणी यांच्या मिश्रणाला काय म्हणतात? जलसंजीवनी, ज्याला आपण ओ आर एस असंही बनवतो. पुढचा प्रश्न, आपल्या सूर्यमालेत एकूण किती ग्रह आहेत? तर आठ ग्रह आहेत. दोन हजार सहा पूर्वी ते नऊ होते, आता सध्या आठ ही संख्या आपण लक्षात ठेवावी. पुढचा प्रश्न, भूकंप मोजण्याचे एकक कोणते आहे? Richter scale. पुढचा प्रश्न, जगातील सर्वाधिक वेगाने वाढणारे शहर कोणते? छत्रपती संभाजीनगर. पुढचा प्रश्न, कोणत्या पेशी रक्तपेशीला सैनिक पेशी असे म्हणतात? पांढऱ्या रक्तपेशीला, ज्याला आपण डब्ल्यू बी सी या नावाने ओळखतो. जलशुद्धीकरणात कोणत्या घटकाचा वापर होतो? ब्लिचिंग पावडर, तुरटी, पाणी उकळणे ह्या सर्व क्रियांचा वापर होतो. ऑप्शन चार हे सर्व उत्तर. भारताचे सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत? ऑप्शन दोन द्रौपदी मुर्मू. भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील ह्या होत. जागतिक महिला दिन कोणत्या दिवशी साजरा करतात? आठ मार्च रोजी. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात लहान राज्य कोणते? गोवा. बांगलादेशची राजधानी कोणती आहे? ढाका. महाराष्ट्र राज्याला किती किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभला आहे? सातशे वीस किलोमीटर. रशियाचा प्रक्षेपित केलेला पहिला उपग्रह कोणता? स्पुटनिक. महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत? छत्तीस जिल्हे. शेवटचा जिल्हा पालघर होय. पुढचा प्रश्न, ग्रामगीता हा ग्रंथ कुणी लिहिला? संत तुकडोजी महाराज.
जायकवाडी जलाशयाचे नाव काय आहे? ऑप्शन दोन नाथसागर. महाराष्ट्राचे लोकनृत्य कोणते? तीन लावणी. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वप्रथम कोणता किल्ला जिंकला? कोंढाणा. त्याचं नामकरण तोरणा असे केले. कुतुब मिनार कोठे स्थित आहे? दिल्ली येथे स्थित आहे. पुढचा प्रश्न, वातावरणात नायट्रोजनचे प्रमाण किती टक्के आहे? ऑप्शन दोन सेवन्टी एट पर्सेंट म्हणजेच अठ्ठ्याहत्तर टक्के. पुढचा प्रश्न, मिठाचे रेणुसूत्र काय आहे? N A C L. पुढचा प्रश्न, सूर्यप्रकाशामुळे कोणते जीवनसत्व मिळते? ऑप्शन चार ड. लसीकरणाचे जनक कोणास म्हणतात? एडवर्ड जेनर यांना लसीकरणाचे जनक म्हणतात. ऑप्शन एक उत्तर. हिराकूड धरण कोणत्या नदीवर बांधले आहे? महानदीवर. अमेरिकेचे सर्वप्रथम राष्ट्राध्यक्ष कोण होते? जॉर्ज वॉशिंग्टन. या नावाचं एक शहरही आपल्याला अमेरिकेत पाहायला मिळतं. पाण्याचा उत्कलनांक बिंदू किती अंश सेल्सिअस असतो? शंभर अंश सेल्सिअस. सर्वात हुशार अपृष्ठवंशी प्राणी कोणता? ऑक्टोपस. अवकाशातून पृथ्वी कोणत्या रंगाची दिसते? ऑप्शन दोन निळ्या रंगाची. संत ज्ञानेश्वरांचे जन्मगाव कोणते? ऑप्शन चार आपेगाव. श्वेतक्रांती संज्ञा कोणत्या उत्पादनाशी निगडीत आहे? दूध उत्पादनाशी. पुढचा प्रश्न, मानवामध्ये गुणसूत्रांच्या किती जोड्या असतात? ऑप्शन चार तेवीस जोड्या म्हणजेच शेहेचाळीस गुणसूत्रे. पुढचा प्रश्न, मानवी त्वचेस कोणत्या घटकामुळे रंग प्राप्त होतो? मेलॅनिन नावा घट नावाच्या घटकामुळे मानवी त्वचेस रंग प्राप्त होतो. पुढचा प्रश्न, ऑस्ट्रेलिया देशाची राजधानी कोणती आहे? ऑप्शन दोन कॅनबेरा ही ऑस्ट्रेलियाची राजधानी, तर पर्थ ही जुनी राजधानी होय. पुढचा प्रश्न, आयोडीनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? ऑप्शन एक गलगंड नावाचा रोग होतो. बाबा आमटे यांनी स्थापन केलेल्या संस्थेचे नाव काय? आनंदवन. पुढचा प्रश्न, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता? वाघ. महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? ऑप्शन तीन रमेश बैस. पुढचा प्रश्न, महाभारत ग्रंथाचे दुसरे नाव काय? जय संहिता. पुढचा प्रश्न, मोनालिसा हे जगप्रसिद्ध चित्र कोणी रेखाटले? ऑप्शन तीन लिओनार्डो दा विंची. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यास तलावांचा जिल्हा म्हणतात? ऑप्शन तीन गोंदिया. पुढचा प्रश्न, विजेच्या दिव्यामध्ये कोणत्या धातूची तार वापरलेली असते? ऑप्शन एक टंगस्टन, ज्याला आपण ओल्फ्रम असे म्हणतो. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वप्रथम अंतराळवीर कोण? ऑप्शन तीन राकेश शर्मा. लिंबामध्ये कोणते जीवनसत्व असते? क सायट्रिक ॲसिड.
भारतीय चलनावरील कोणत्या नोटेवर गांधीजींचा फोटो नाही? ऑप्शन एक एकच्या नोटेवर. पुढचा प्रश्न, चहाचा शोध सर्वप्रथम कोणत्या देशात लागला होता? ऑप्शन दोन चीन. पुढचा प्रश्न, फॅदम हे काय मोजण्याचे एकक आहे? ऑप्शन एक समुद्राची खोली मोजण्याचे एकक. हूचे पूर्णरूप काय? ऑप्शन चार वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणजेच जागतिक आरोग्य संघटना हे हूचे पूर्णरूप होय. पुढचा प्रश्न, गुजरात राज्यातील गीर राष्ट्रीय उद्यान कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन तीन आशियाई सिंहासाठी प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा कोणता? ऑप्शन तीन मुंबई. लोकसंख्येने सगळ्यात दाट घनदाट लोकवस्ती असलेला जिल्हा तोही मुंबई आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. पुढचा प्रश्न, भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक कोण? ऑप्शन दोन दादासाहेब फाळके करेक्ट उत्तर. पुढचा प्रश्न, संत गाडगेबाबा विद्यापीठ कोठे आहे? अमरावती जिल्ह्या ठिकाणी हे विद्यापीठ आपल्याला पाहायला मिळते. ऑप्शन एक करेक्ट उत्तर. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यास संस्कृत कवींचा जिल्हा म्हणतात? ऑप्शन चार नांदेड या जिल्ह्यास संस्कृत कवीचा जिल्हा म्हणतात. पुढचा प्रश्न, राष्ट्रगीत कोणी लिहिले? ऑप्शन दोन रवींद्रनाथ टागोर करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? ऑप्शन तीन दयानंद सरस्वती. पुढचा प्रश्न, भारताकडे जाणारा राष्ट्रीय भारताकडे जाणारा सागरी मार्ग कोणी शोधला? ऑप्शन दोन वास्को the gamma याने शोधला. पुढचा प्रश्न, मध्यरात्री सूर्य चमकणारा देश कोणता? ऑप्शन एक नॉर्वे या देशात अचानक मध्यरात्री सूर्य चमकतो. पुढचा प्रश्न, नोबेल पारितोषिक जिंकणारे पहिले भारतीय व्यक्ती कोण? ऑप्शन एक रवींद्रनाथ टागोर, ज्यांना गीतांजली या साहित्यासाठी तर हा पुरस्कार मिळालेला. सी व्ही रमन यांना भौतिकशास्त्र, तर मदर तेरेसा यांना शांतता व अमर्त्य सेन यांना अर्थशास्त्राचा पुरस्कार मिळाला. ही बाब आपण लक्षात ठेवावी. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, तसेच मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास विसरू नका. ऑलिम्पिक पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण होती? एक कर्णम मल्लेश्वरी. पुढचा प्रश्न, भारताचे मिसाईल मॅन कोणास म्हणतात? Doctor A P J Abdul Kalam, ज्यांनी पृथ्वी, अर्जुन यासारखे मिसाईल बनवले. पुढचा प्रश्न, ज्ञानपीठ पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? ऑप्शन दोन साहित्य म्हणजेच लिटरेचर लिटरेचरमधला तो सगळ्यात मोठा पुरस्कार आहे. पुढचा प्रश्न, भारताचा पहिला कृत्रिम उपग्रह कोणता? ऑप्शन तीन आर्यभट्ट. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणते शहर ग्रीन सिटी म्हणून ओळखले जाते? ऑप्शन एक नागपूर.
भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? सन एकोणावीसशे पस्तीस. ऑप्शन एक करेक्ट उत्तर. पुढचा प्रश्न, जागतिक एड्स दिन कोणत्या दिवशी पाळण्यात येतो? एक डिसेंबर करेक्ट उत्तर. भारताचा प्रजासत्ताक दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? सव्वीस जानेवारी. तर पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो. याही बाबी आपण या अनुषंगाने लक्षात ठेवाव्यात. टेलिफोनचा शोध कोणी लावला? ग्राहम बेल करेक्ट उत्तर. डायनामाइटचा शोध कोणी लावला? अल्फ्रेड नोबेल यांच्या नावे नोबेल हा पुरस्कार दिला जातो. यांनी डायनामाइटचा शोध लावला, याला आपण स्फोटके असं म्हणतो. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात मोठे महाकाव्य कोणते? ऑप्शन तीन महाभारत. आत्ताच आपण वरील प्रश्नामध्ये पाहिले जय संहिता, ज्याचे दुसरे नाव आहे, हे जगातील सर्वात मोठे महाकाव्य होय. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात मोठा पक्षी कोणता? ऑप्शन दोन शहामृग करेक्ट उत्तर होय. वाळवंटातील जहाज कोणत्या प्राण्यास म्हणतात? तर उंट या प्राण्यास वाहतुकीमुळे वाळवंटातील जहाज म्हणतात. ऑप्शन दोन करेक्ट उत्तर होय. The wall असे कोणत्या खेळाडूला म्हटले जाते? ऑप्शन दोन राहुल द्रविड क्रिकेटर. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात छोटा देश कोणता आहे? ऑप्शन तीन व्हॅटिकन सिटी जगातील सर्वात छोटा देश. पुढचा प्रश्न, संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? ऑप्शन एक डॉक्टर राजेंद्र प्रसाद करेक्ट उत्तर. पुढचा प्रश्न, ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ते आपल्याला पाहायला मिळते. ऑप्शन एक करेक्ट उत्तर. जगातील सर्वात मोठे वाळवंट कोणते? ऑप्शन एक सहारा करेक्ट उत्तर. पुढचा प्रश्न, रातांधळेपणा कोणत्या व्हिटॅमिनच्या कमीमुळे म्हणजेच कमतरतेमुळे होतो? ऑप्शन एक व्हिटॅमिन ए म्हणजेच व्हिटॅमिन अ, याला आपण जीवनसत्व अ असंही म्हणतो. करेक्ट उत्तर. पुढचा प्रश्न, कागदाचा शोध कोणत्या देशाने लावला? ऑप्शन एक चीन करेक्ट उत्तर. सौर ऊर्जेचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? कोपर्निकस. ऑप्शन दोन करेक्ट उत्तर. जगातील सर्वात लांब भिंत कोणत्या देशात आहे? ऑप्शन तीन चीन करेक्ट उत्तर. चंद्राहून दिसणारा एकमेव मानवनिर्मित घटक. पुढचा प्रश्न, जगातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा देश कोणता? ऑप्शन दोन रशिया. कोणत्या वायूस हास्यवायू म्हणतात? ऑप्शन दोन नायट्रस ऑक्साईड वायूस हास्यवायू म्हणतात, म्हणजेच लाफिंग गॅस. रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? स्वामी विवेकानंद यांनी केली, त्यांचे ते गुरु होत. पुढचा प्रश्न, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? हॉकी, ज्यामध्ये अकरा खेळाडू असतात.
पुढचा प्रश्न, महाराष्ट्राची राजधानी कोणती? ऑप्शन एक मुंबई, उपराजधानी नागपूर, ही बाब लक्षात ठेवावी. शून्याचा शोध कोणी लावला? ऑप्शन तीन आर्यभट्ट करेक्ट उत्तर. पुढचा प्रश्न, देवी रोगाची लस कोणी शोधली? ऑप्शन दोन एडवर्ड जेनर करेक्ट उत्तर. पुढचा प्रश्न, कामगार दिन कोणत्या दिवशी साजरा करतात? एक मे. एका दिवसात किती सेकंद असतात? शहाऐंशी हजार चारशे एवढे सेकंद असतात, तर तासाला तीन हजार सहाशे म्हणजे छत्तीसशे सेकंद असतात. ही गोष्ट लक्षात ठेवावी. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचे प्रसिद्ध लोकगीत प्रकार कोणता आहे? ऑप्शन एक भारूड करेक्ट उत्तर होय, हा लोकगीत प्रकार आहे, तर लावणी हा नृत्य प्रकार आहे, त्यामुळे आपलं उत्तर नाही. ऑप्शन दोन करे ऑप्शन एक जे आहे ते करेक्ट उत्तर आहे, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. पुढचा प्रश्न, पांढऱ्या सोन्याचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याची ओळख आहे? ऑप्शन चार यवतमाळ करेक्ट उत्तर. भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता? भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. डायनामोचा शोध कोणी लावला? मायकल फॅरेडे करेक्ट उत्तर होय. डायनामो आणि डायनामाइट ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. डायनामाइटचा शोध अल्फ्रेड नोबेलने लावला, तर डायनामो जो इलेक्ट्रिक मोटारमध्ये यूज केला जातो याचा शोध मायकल फॅरेडे यांनी लावला. पुढचा प्रश्न, भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता? ऑप्शन तीन डॉल्फिन. निवडणूक आयुक्तांची निवड कोण करतो? राष्ट्रपती करेक्ट उत्तर. कोणत्या देशात भारताचे चलन प्रमाणित आहे, म्हणजे भारताचे पैसे कोणत्या देशात चालतात? ऑप्शन चार नेपाळ. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात उंच शिखर कोणते? केटू भारतातील सर्वात उंच शिखर होय. कोणत्या ग्रहास पहाटेचा तारा म्हणतात, म्हणजेच पहाट तारा किंवा सायं तारा, ज्याला आपण इव्हिनिंग स्टार किंवा मॉर्निंग स्टार म्हणतो? ऑप्शन तीन शुक्र करेक्ट उत्तर. पुढचा प्रश्न, कोणत्या नदीस दक्षिण गंगा नावाने ओळखले जाते? गोदावरी दक्षिण भारतातील सर्वात लांब नदी, त्यामुळे दक्षिण गंगा नावाने ओळखली जाते. पुढचा प्रश्न, भावार्थ दीपिका ग्रंथ कोणी लिहिला? ऑप्शन तीन संत ज्ञानेश्वर करेक्ट उत्तर. ज्ञानेश्वरीचं दुसरं नाव भावार्थ दीपिका, तर चांगदेव पासष्टी हा ग्रंथसुद्धा संत ज्ञानेश्वरीने लिहिला. ऑप्शन तीन करेक्ट उत्तर होय. स्टॅच्यू ऑफ लिबर्टी कोठे स्थित आहे? ऑप्शन एक न्यूयॉर्क येथे तो स्थित असलेला आपल्याला पाहायला मिळतो. पुढचा प्रश्न, मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन कोणत्या दिवशी साजरा करतात? सतरा सप्टेंबर करेक्ट उत्तर होय. संत रामदास यांचे जन्मगाव कोणते? ऑप्शन दोन जामसमत करेक्ट उत्तर होय.
पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिली सैनिकी शाळा कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आली? ऑप्शन दोन सातारा करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, गीताई हा ग्रंथ कोणी लिहिला? ऑप्शन एक विनोबा भावे यांनी लिहिला. गीतांजली हा ग्रंथ रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिला, तर गीतारहस्य लोकमान्य टिळक यांनी लिहिला. ही बाब आपण या अनुषंगाने लक्षात ठेवावी. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिली भारतरत्न सन्मान मिळवणारी व्यक्ती कोण? ऑप्शन एक धोंडो केशव कर्वे करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, भारतातील पहिली महिला डॉक्टर कोण? आनंदीबाई जोशी करेक्ट उत्तर. संत एकनाथ महाराज यांचे जन्मगाव कोणते? पैठण, जेथे नाथसागर आपल्याला पाहायला मिळतो. पुढचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ कोणत्या शहरात स्थित आहे? ऑप्शन एक छत्रपती संभाजीनगर करेक्ट उत्तर. चिकूसाठी कोणते शहर प्रसिद्ध आहे? डहाणू हे शहर महाराष्ट्रात चिकूसाठी प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात एकूण किती ज्योतिर्लिंग आहेत? बारा ज्योतिर्लिंगापैकी पाच ज्योतिर्लिंग महाराष्ट्रात आहेत. ऑप्शन दोन करेक्ट उत्तर. महाराष्ट्रात स्ट्रॉबेरीसाठी कुठले शहर म्हणजेच कोणते शहर प्रसिद्ध आहे? ऑप्शन एक महाबळेश्वर हे शहर स्ट्रॉबेरीसाठी प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रात रा महाराष्ट्र राज्याचा मुख्य खेळ कोणता? ऑप्शन चार कबड्डी हा महाराष्ट्राचा मुख्य खेळ होय. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील विद्येचे माहेरघर कोणते? ऑप्शन तीन पुणे करेक्ट उत्तर. महाराष्ट्रातील सर्वात मोठी टपाल कचेरी म्हणजेच पोस्ट ऑफिस कोठे आहे? ऑप्शन एक मुंबई करेक्ट उत्तर. दासबोध हा ग्रंथ कोणी लिहिला? ऑप्शन तीन संत रामदास करेक्ट उत्तर. तसेच मनाचे श्लोक हाही ग्रंथ संत रामदासांनी लिहिला, ही बाब आपण लक्षात ठेवावी. आपल्या सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह कोणता? ऑप्शन चार बुध करेक्ट उत्तर होय. तसेच सूर्याच्या सगळ्यात जवळचा ग्रह बुध हेही आपण लक्षात ठेवावे. जगात सर्वात हलका धातू कोणता? ऑप्शन चार लिथियम करेक्ट उत्तर होय. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, तसेच मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास विसरू नका. पी टी ओचे पूर्ण रूप काय आहे? प्लीज टर्न ओव्हर हा पी टी ओचा फुल फॉर्म पूर्ण रूप होय. भारताच्या प्रथम महिला राष्ट्रपती कोण? प्रतिभाताई पाटील. तर सध्याच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू ही बाब या अनुषंगाने आपण लक्षात ठेवावी. काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर एकशिंगी गेंड्यासाठी प्रसिद्ध असणारं काझीरंगा राष्ट्रीय उद्यान हे आपल्याला आसाम राज्यामध्ये पाहायला मिळते. ऑप्शन एक करेक्ट उत्तर होय. पिसाळलेला कुत्रा चावल्याने कोणता रोग होतो? रेबीज नावाचा रोग होतो, ज्याची लस ही रोग झाल्यानंतर दिली जाते. पुढचा प्रश्न, सूर्याच्या सर्वाधिक जवळचा ग्रह कोणता? बुध. उगवता सूर्याचा देश कोणता? जपान.
गोदावरी नदीचे उगमस्थान कोठे आहे? त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. बीबी का मकबरा कोठे स्थित आहे? छत्रपती संभाजीनगर, ऑप्शन दोन करेक्ट उत्तर. लाल किल्ला कोठे स्थित आहे? दिल्ली येथे स्थित आहे. मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? यकृत ही मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी होय. देवगिरी किल्ला कोठे स्थित आहे? दौलताबाद येथे देवगिरी किल्ला स्थित आहे. ही बाब आपण लक्षात घ्यावी. बावन्न दरवाजाचे शहर कोणत्या शहरास म्हणतात? छत्रपती संभाजीनगर. श्यामची आई हे पुस्तक कोणी लिहिले? साने गुरुजी यांनी हे पुस्तक लिहिले. हॉकी खेळात किती खेळाडू असतात? क्रिकेट इतकेच खेळाडू हॉकी खेळामध्ये एका संघाकडून असतात, म्हणजेच अकरा. फकीरा कादंबरी कोणी लिहिली? अण्णाभाऊ साठे. मानवी रक्ताची चव कशी असते? तुरट असते, म्हणजे स्लाइटली बेसिक. महाराष्ट्राची पर्यटन राजधानी कोणती आहे? एलोरा व अजंता केव्ज ज्या जिल्ह्यामध्ये आहेत, म्हणजे छत्रपती संभाजीनगर महाराष्ट्राची पर्यटन राजधानी होय. जगातील सर्वात उंच पुतळा कोणता? स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी, जो की गुजरात राज्यामध्ये स्थित आहे. सरदार वल्लभभाई यांचा तो पुतळा होय. ऑप्शन दोन करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, भारतातील पहिली महिला अंतराळवीर कोण? ऑप्शन दोन कल्पना चावला करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, चिंचेमध्ये कोणते ॲसिड असते? ऑप्शन तीन टार्टारिक करेक्ट उत्तर आहे. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? कळसुबाई. त्यानंतर सालेर मुलेर यांचा नंबर लागतो, ही गोष्ट आपण लक्षात ठेवावी. पुढचा प्रश्न, हृदयाचे ठोके मोजणारे यंत्र कोणते? स्टेथोस्कोप करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, तंबाखूमध्ये कोणता कोणता घटक असतो? ऑप्शन चार किरॅटिन करेक्ट उत्तर होय. बटाट्याची चाळ हे पुस्तक कोणी लिहिले? ऑप्शन एक पु ल देशपांडे हे करेक्ट उत्तर आहे. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वप्रथम नोबेल पारितोषिक विजेता महिला कोण? ऑप्शन तीन मदर तेरेसा करेक्ट उत्तर होय, ज्यांना शांततेचा पुरस्कार मिळाला. पुढचा प्रश्न, one day I C C cricket world cup दोन हजार तेवीस कोणत्या संघाने जिंकला? ऑप्शन तीन ऑस्ट्रेलिया करेक्ट उत्तर होय. पिण्याचे पाणी निर्जंतुक करण्यासाठी कोणता पदार्थ वापरतात? ऑप्शन तीन ब्लिचिंग पावडर निर्जंतुक करणे.
म्हणजेच त्यातले जंतू मारून टाकणे हे लक्षात घ्या. तर तुरटीमुळे फक्त धूळ सेटल डाऊन होते, म्हणजेच तळाशी जाऊन बसते आणि बी एच सी ही पावडर वापरली जात नाही, तर ते एक विषारी पदार्थ आहे. त्यामुळे ऑप्शन तीन ब्लिचिंग पावडर करेक्ट उत्तर होय. जय जवान जय किसान हा नारा कोणी दिला? ऑप्शन तीन लालबहादूर शास्त्री यांनी. महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? ऑप्शन दोन एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री होय. महाराष्ट्र राज्याची स्थापना केव्हा झाली? एक मे एकोणीसशे साठ. ऑप्शन दोन एकावन्न एकोणीसशे साठ करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, घड्याळात रात्री चमकणारा पदार्थ कोणता? ऑप्शन दोन रेडियम हा पदार्थ घड्याळीत असतो, त्यामुळे घड्याळ आपल्याला चमकलेलं पाहायला भेटतं व कमी प्रकाशातही आपल्याला अंक तसेच काटे हे दिसू शकतात. पुढचा प्रश्न, संगणकाचा शोध कोणी लावला? ऑप्शन तीन चार्ल्स बॅबेज करेक्ट उत्तर होय. लाल महल कोठे स्थित आहे? ऑप्शन एक पुणे करेक्ट उत्तर होय. तर लाल किल्ला दिल्ली येथे स्थित आहे. या दोघांमध्ये जम्बलिंग होऊ नये. महाराष्ट्रात ज्वारीचे कोठार कोणत्या जिल्ह्यास म्हणतात? ऑप्शन तीन सोलापूर करेक्ट उत्तर होय. वर्षातील सर्वात लहान दिवस कोणता? ऑप्शन एक बावीस डिसेंबर करेक्ट उत्तर होय. तर सर्वात मोठा दिवस एकवीस जून ही गोष्ट या अनुषंगाने लक्षात ठेवावी. घोडा व गाढव यापासून कोणता संकर म्हणजेच संकरित प्राणी हायब्रिड ॲनिमल तयार होतो? ऑप्शन तीन खेचर, ज्याच्यामध्ये घोड्यासारखी पळण्याची क्षमता व गाढवासारखं वजन उचलण्याची क्षमता असते, म्हणजेच वजन उचलून पळणारा प्राणी खेचर हा होय. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस कोठे पडतो? ऑप्शन दोन आंबोली करेक्ट उत्तर होय. कोणत्या घटकामुळे वनस्पतींच्या पानांना हिरवा रंग प्राप्त होतो? ऑप्शन तीन हरितद्रव्य करेक्ट उत्तर होय. महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात जिल्ह्यास तांदळाचे कोठार म्हणतात? ऑप्शन चार रायगड हे करेक्ट उत्तर. ही बाब आपण या अनुषंगाने लक्षात ठेवावी. डिस्कवरी ऑफ इंडिया हे पुस्तक कोणी लिहिले? पंडित नेहरू यांनी हे पुस्तक लिहिले. जखमेवर शीतक म्हणून म्हणजे ज्याला आपण कुलंट म्हणतो, कुलंट म्हणून कोणता पदार्थ वापरतात? ऑप्शन दोन हायड्रोजन परऑक्साईड म्हणजेच एच टू ओ टू हा पदार्थ आपण शीतक म्हणून वापरतो. ही गोष्ट आपण लक्षात ठेवावी. जगातील सर्वात गरीब देश कोणता? ऑप्शन चार भूतान करेक्ट उत्तर होय. अग्निपंख हे पुस्तक कोणी लिहिले? ऑप्शन दोन डॉक्टर अब्दुल कलाम यांचं ते आत्मचरित्र आहे. विद्यार्थी मित्रो, सर्वात मोठे अक्षवृत्त कोणते? ऑप्शन दोन विषुववृत्त हे सर्वात मोठे अक्षवृत्त आहे. ते मधोमध असते आणि बाकी सर्व मग आखूड आखूड म्हणजेच शॉर्ट होत जातात, त्यामुळे ह्याची लांबी सर्वात जास्त आहे. चादरीसाठी प्रसिद्ध जिल्हा कोणता? ऑप्शन दोन सोलापूर करेक्ट उत्तर आहे. पुढचा प्रश्न, टुंड्रा प्रदेशातील लोकांना काय म्हणतात? ऑप्शन एक एक्स्किमो असा आपण त्यांना म्हणत असतो. तर इग्लू हा टुंड्रा प्रदेशातील लोकांच्या घराचा प्रकार आहे, ही गोष्ट आपण लक्षात ठेवावी. पृथ्वीला सर्वाधिक दूरचा ग्रह कोणता? नेपच्यून हा पृथ्वीपासून सर्वात दूरचा ग्रह आपल्याला आपल्या सोलार सिस्टीममध्ये सूर्यमालेत पाहायला मिळतो. थर्ड लास्ट प्रश्न विद्यार्थी मित्रो, ई सी जी तंत्रज्ञान कोणत्या रोगनिदानासाठी उपयुक्त आहे? ऑप्शन तीन हृदयरोग याचं करेक्ट उत्तर आहे. सेकंड लास्ट प्रश्न विद्यार्थी मित्रो, कोणत्या पदार्थास पूर्णान्न म्हटले जाते? ऑप्शन तीन दूध करेक्ट उत्तर. शेवटचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, निरोगी माणसाच्या शरीरात साधारणपणे किती रक्त असते? तर किती रक्त म्हणजेच किती लिटर रक्त? तर ऑप्शन दोन पाच ते सहा लिटर म्हणजेच विद्यार्थी मित्रो साधारणपणे साडेपाच लिटर आपल्याला रक्त माणसाच्या शरीरात पाहायला मिळते. अशाच प्रकारच्या अजून प्रश्नावलीसाठी आमच्या चॅनलला लिंक राहा. परीक्षेची तयारी वेळेत पूर्ण करावी व चांगल्या पेपर चांगल्या प्रकारे पेपर सॉल्व्ह करावा. लवकरच भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.